आपल्या सगळ्यांची मागणी राहिलेली आहे की जर निकाली काढायचे असतील विषय तर सर्वात महत्त्वाचा विभाग म्हणजे वित्त विभाग, आणि वित्त विभाग जर बैठकीला नसेल तर आमच्या ग्रामपंचायतकालीन कर्मचाऱ्यांना कायम करण्याचा विषय असेल, दहा वीस तीस आश्वासित प्रगती योजनेचा विषय असेल, निवृत्त कर्मचाऱ्यांचं जे देणं आहे त्या संदर्भात आपल्या दहा टक्क्याचा जो अनुशेष राहिलेला आहे गेल्या काही वर्षाचा, ती रक्कम मिळण्याचा विषय असेल, हे सगळे विषय हे वित्त विभागाशी संबंधित आहेत. आणि तो पर-, जोपर्यंत वित्त विभाग आणि आपल्या अर्बन डेव्हलपमेंट या दोन्ही प्रधान सचिवांच्या समवेत मीटिंग होत नाही तोपर्यंत प्रश्न सुटणार नाहीत. आणि म्हणून आमचा लॉंग मार्च जो आहे तो इथून आम्ही काढणार आहोत. आम्हाला पुन्हा एकदा सांगतो, कोणाला अपमानित करायचं नाही, परंतु आमच्यावर झालेला अन्याय हा दूर करायचा असेल तर आता सगळे प्रयत्न झाले आणि म्हणून लॉंग मार्चच्या माध्यमातून आम्ही निघत आहोत. आणि तेही प्रश्न जर त्या पद्धतीने सुटले नाहीत तर नऊ तारखेपासून आमरण उपोषण हे सुद्धा निश्चित आहे. मग प्राण गेला तरी चालेल, पण प्रश्न सुटल्याशिवाय माघार घेतली जाणार नाही, अशी भूमिका आपल्या संघर्ष समितीच्या सर्व नेत्यांनी आज डॉक्टर कराड साहेब जरी इथे नसले तरी सुद्धा ते उद्या आपल्यामध्ये असतील, सुनील वाळुंजकर साहेब इथे नसले तरी सुद्धा तेही पूर परिस्थिती संपली का आपल्यामध्ये सहभागी होतील, रामगोपाल मिश्रा या ठिकाणी सहभागी नसले.